हा मुकुट आहे का? किती डुबडुब.
एक नंबर भाई, एक नंबर.
मला नाही येत.
सांग सांग तुम्ही.
मला पण येत नाही.
माझ्या कुठे माझ्या?
अरे याचं टोक सापडत नाहीये, याचं टोक सापडत नाहीये.
ए, असं पकडायचं असतं का?
तुझं पण टोक सापडत नाही का?
असं असं म्हणजे
इकडनं बांधायचं ना.
ये ये
मला दे ना करून दे.
ए, आता सापडलं. हे घे.
मिळालं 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 मिळालं.
बांधता कोणाला येतं पण? पिपी येतं तुला नक्की?
मला
तुला?
मला पण नाही.
नाही येत.
पेन आहे का पेन?
नाही.
हा ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
पायात आहे.
हे घे.
पण सेफ्टी पिन तेच होणार आहे ना, जे पेनाने होणार आहे तर मग काय?
माई.
अरे मला याला तोडायचंय, सेफ्टी पिनने तोडायचंय.
कशाला?
गेला तोड ना मग.
असा दे.
अरे सेफ्टी पिन नाही कसं तुटलं जाईल?
सीझर आहे, सीझर. सीझर आहे का?
सीझर सीझर पाहिजे
सीझर आहे काय?
दे, मी कापते माझे दात दात.
यार, नुसतंच पतंग.
तुझी जीभ वापर
हा
अरे हे मांजा आहे हा.
ना पीपी.
हा मांजा आहे हा.
तो बघ, तो बघ, राजपूत बघ.
थांब थांब.
ऐक ना, ऐक ना श्यामदादा, नको.
त्याला दोन मुलं आहेत आता, आता काय बोल. अरे
एकच मुलगा आहे, दुसरा कुठून आला? दुसरा कुठून आला? एकच मुलगा आहे.
या सगळ्याला म्युझिक जाणार आहे, बीजीएम आहे या सगळ्याला.
ए, पंपाला ऐकलं का?
ए बाबा, कॉन्सन्ट्रेशनचं काम तर बघ भाई.
पंपाला ऐकलं? दोन मुलं आहेत. ए, एकच होता, तिसरा कुठून आला?
दुसरा रे म्हटलं, तिसरा कुठून आला?
गपच नाही, नंतर नाही, नंतर
इकडनं मारायचं.
हे तू दाताने तोडलं, दाताने तोडलं.
का कापलास?
हाताने म्हणजे नव्हतं करायचा काय फालतूगिरी आहे.
का कापलास पण? नव्हता कापायचा.
कुठे पण कापून ठेवलं तर कसं होईल?
धर एक मिनिट.
नाही नाही, त्याने मोजून तिथे बोट पकडलं होतं, तिथेच
कापलायस ना तू?
कापलेलं नाहीये.
कापलं.
हे यार कापा रे काहीतरी म्हणून.
करंड्याला काचेची पावडर लावलेली असते.
कशाची?
याला नाही लावलं, याला नाही, याला नाही येत हा, तो मांजा नाही येत.
काचेचे. याला नाहीये का? ओके. एवढं तर लहानपणी मला माहिती होतं.
यार मला चांगलं पतंग पाहिजे आहे का?
हे घे, हे घे, हे घे.
ए, एकाच ठिकाणाहून टाकलंस.
भोग पाडावं लागेल ना.
हो हो करतो.
तारा तारा.
अरे यार
फाडला.
दोन्ही टोका एकाच भोकात तर कोण टाकतं? पृथ्वी प्रताप.
हो, कारण त्याची गाठ मारायची ना.
पण ती नाही मारू शकला, दोन्ही बाहेर आले.
का अरे ते जास्त फाटलं, याला टाकायला पाहिजे.
मंदारा.
झालं.
नाही नाही, आमचं मस्त झालं. हे बघ भाई, हे
हे घे, आमचं पण मस्त झालं.
ये
इधर गाठ अभी.
अरे येई नीचे मैं नहीं.
याच्या आईला याच्या बाहेर निघाला रे. माझ्या हाताने बाहेर निघाला यार.
ए, तू सिंगल करतोय, आम्ही डबल करतोय.
तुम्ही करा डबल, आमचं काय.
पण डबल म्हणजे दोन्ही याला गाठ मार ना, एकाच याला मारली आहेस.
खूप स्ट्रगल आहे यार.
ती कशी झाली तरी चालते, नो प्रॉब्लेम.
बरोबर बघ, हे बघ प्रिया, पतंग आपल्याला आयुष्य जगायला शिकवत
कोणाला गाईड करू? ए, मला आता गाईड करा, मी माझं माझं करते.
ओ ओ, ऐक ना, एक इकडे.
असतो रसिका. खूप उंच उडणारी आपल्याला खूप. हा
हा, हे सांगा, इथे आणि इथे, इथे
हा
आता कुठून
आणि
टाक याच्यात.
इथे
इथे असं टाक.
एक मिनिट बघ.
वाव.
नाही पडणार आहे.
ए गप, चल चल चल
अरे
गप गप गप.
चल.
फक्त ते थोडं खाली हवं होतं का? ते खूप असं मध्ये आलं.
नाही नाही नाही,
बरोबर. अशी
खाली ठेवलं ना मध्ये.
असं
त्यांनी गेट
एवढं घ्यावं लागतं ते.
करायचं असतं का?
विथ.
वीज बघ.
मी फक्त उडवली, मी बांधली नाही.
मी उडवले पण नाही.
मी आता
माझा पतंग.
मंदार, आपलं झालंय का?
आता हे बांधायचं ना त्याला.
हा, आता या याच्यात ना
मंदार आपलं झालंय का? हॅलो, तुमचं हे आहे ना,
आपण निळी फिरकी घेऊया का हिरवी?
कुठलीही घे, फक्त आपला पतंग दलिंदर.
दुसरी घेऊया.
तुला कॉन्टेंट मिळतोय ना?
मित्रांनो, आम्ही आता अथक प्रयत्न केले पतंग उडवण्याचे, पण इथे हवाच नाहीये आणि ही पतंग काय आम्हाला साथ देत नाहीये. ह्याने पण खूप प्रयत्न केले.
मी याने अटक केले, आम्ही पातक प्रयत्न केले, पण पतंग पाटेपर्यंत प्रयत्न केले.
हे कट करा का.
ए ए ए ए. पण आम्हाला थोडा वेळ आणखीन द्या. आम्ही कण्णी व्यवस्थित बांधतो आणि त्याच्यानंतर आम्ही पतंग पुन्हा बदलणार.
येस
यस, आजची पतंग पृथ्वी बदवणार.
येस, कन्नी पण पृथ्वीक बांध.
थांबा, सोड, थांब, सोड. दे माझ्याकडे हे दे.
ते मागे बघा.
एकच मिनिट.
मी उडवू?
हा, तुला एक सांगतो तेवढं करशील फक्त. आम्हाला अजून 5 मिनिटं हवेत. आम्ही शेपटी बनवतोय पतंगीला एक छोटा.
काही बघ. थांब, मी सोडायला जातो.
एक
झुणक्या दे चांगल्या 3-4 आधी, डायरेक्ट हे नको करू. सोडू.
रोलिन.
असं उडूया का? असं या साईडला हवा आहे.
एक थांब, तू जवळ नको येऊ. एक, दोन, सोड वर. आईचा आईला इकडेच येते. हवा बघ कुठली, हवा बघ.
उडतच नाही एवढाच एक पतंग.
ओके. शाबाश.
उ, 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 चल चल चल.
नाही घातलंय. हे बघ, या दिशेला उडव.
हवा नाही रे.
हवा नाही, हवा नाही, हवा थांबली, हवा थांबली.
अरे किती घंटे
नाही.
टिपिकल ओरिजिनल जे तेव्हा केलं होतं तेव्हाच आहे.
भाई, एरियातलं एरियातलं पाहिजे.
एरियातलं, एरियातलं.
लाव ना.
मी हे कधी केलं नाही, मी पहिल्यांदाच करते ह्यांच्या बरोबर.
ह्याच्यापेक्षा ना तो घावाचा गम बनवायचा, तो भारी.
आणि पेपर पण न्यूज पेपर पाहिजे.
ते पताका चिकटवायला लावतात
करेक्ट करेक्ट, तोच तोच तोच.
गव्हाचा गम आणि न्यूजपेपरची शेपटी लांब लचक.
त्याच्या इथे मध्ये टाक. अरे तू काढलास का? मी लावला होता. ओ लाईक that.
आमच्याकडे मोठी पतंग असते ना, त्याला ढॅप बोलतात. ढॅप ढॅप
<laughs>
ढाप बोलतात, ढाप.
ढॅप बोलतात.
ढाप.
पण आमच्याकडे ढॅप बोलतात ना.
आमच्याकडे ढाप बोलतात ना पण.
आमच्याकडे काहीच नाही म्हणत, मोठी पतंग म्हणतात.
दुरंगा, तिरंगा असे प्रकार. आता हा दुरंगा आहे.
अरे त्याच्या आतमध्ये टाकून लावायला पाहिजे या दोन फोल्डच्या.
दोन रंग म्हणजे दुरंगा, तीन रंग म्हणजे तिरंगा. असे आपल्या आपल्या पोरांची नावं ठेवलेली पोरांनी.
हे अडून पुढे दुसऱ्या बाजूला लाग.
अच्छा,
गळा ह्याच्यावरती लाकडा.
ये तिरंगा तिरंगा. आता आमच्या खरं तर एरियात आलात ना तर पोरं रात दुपारी बसलेली असतात. ही बघ, यांची लागली, यांची लागली, हे यांची लागली का, ये गुल गुल पळा, आणि सगळे पळतात पतंगीचा.
अरे आमच्याकडनं मामाने म्हणूनच काढून घेतली होती पतंग.
सगळे एरियात ना धावत फिरत असतात. ए पतंग गेली,
ये शेपटी आमच्या पतंगाला.
Thank you. तू आता पतंग उडाली आहे का?
हा, आता तर है.
आजा फिर, आजा उडत ऐसे कोणा लांब घेऊन जा मागा सरकी.
अरे पतंग झोल आहे.
अरे पतंग असू दे घेऊन आपल्याला मांजा आहे ना, मांजा असा धरतो नाही.
असू दे रे, आपण प्रयत्न.
थांब रे बाबू, जा बरं एकदम, जा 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 जा.